नमस्कार मंडळी, शुभ सकाळ मंडळी. स्वर्गनगरी कोकणातून मी कोकणी रुगवेश या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आहे कोकणामध्ये देवदिवाळी, म्हणजेच आजच्या दिवशी कोकणामध्ये विडे भरले जातात. तर कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने विडे कसे भरले जातात आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये रोपं लावली जातात, त्याच्यानंतर मग विडे भरले जातात, त्याच्यानंतर मग वाडीवाडीमध्ये आपले विडे भरले जातात. तर आता मी चाललो आहे आपल्या ग्रामदेवतेच्या देवळामध्ये. तर आजचा व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा. चला तर मग मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, हे आहे आपल्या माटलवाडी गावचे ग्रामदैवत. चला तर मग मध्ये आतमध्ये जाऊया. आतमध्ये रोपं लावली जातात. चला तर मग मध्ये आपण पण जाऊया.
रूप लावताना हा क्षण पारण फिटतय हो पाहून. रूप लावताना हा क्षण पारण फिटतय हो पाहून. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन. देव निघाल देव.
बोला कोण दसरा कोण दिवाळी,
कोण दसरा कोण दिवाळी.
कोण दसरा कोण दिवाळी,
मंडळी, आता देवळातील रोपं लावून आणि विडे भरून झालेलं आहे आणि आता जाऊया आपल्या घरचे विडे भरण्यासाठी. चला तर मग मंडळी.
देवाकडचे बाहेर बाबांनी सांगाय उभी राहिलो, आपल्या वस्ताचं पाठीवर मांडलंय, हे मांडणी करून घे सांभाळ.
हा तो उत्कटशील पाय आणि नाही, सगळ्या बाजूला आहे त्याच्या हत्यारात. नाही पडणार.
कोण दसरा कोण दिवाळी वेगळे जाओ वेगळे कोण दसरा कोण दिवाळी वेगळे जाओ वेगळे सांग भला.
तर मंडळी, फायनली आपले विडे भरून सर्वांचे झालेले आहे आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच कोकणातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका व्हिडिओमध्ये.